महाश्वेता जीवनगौरव पुरस्कार उद्योजक जवाहर मोतीलाल वीरचंद शहा यांना प्रदान. महाश्वेता जीवनगौरव पुरस्कार मुंबईचे नामांकित उद्योजक, दानशूर व्यक्तिमत्व, मनमिळाऊ स्वभावामुळे सर्वांना हवेहवेसे वाटणारे उद्योजक जवाहर मोतीलाल वीरचंद शहा यांना पुणे येथे डॉक्टर नीलम गोऱ्हे, उपसभापती, विधानसभा परिषद, कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या शुभहस्ते देण्यात आले. उद्योजक जवाहर मोतीलाल वीरचंद शहा यांनी मुंबई तसेच पूर्ण महाराष्ट्रात आपल्या नावाचा ठसा उमटवलेला आहे. दानशूर व्यक्तिमत्व, गोरगरिबांना मदत करणे, मंदिर बांधणे तसेच सहकार्य करणे, गोरगरिबांच्या हाकेला धावून जाणे अशा यांच्या जीवनशैलीमुळे महाराष्ट्रात त्यांचे नाव झाले आहे. महाश्वेता जीवनगौरव पुरस्कार मिळाल्यानंतर विविध स्तरांतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.